शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजच्या व्हिडिओचा विषय सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण आंब्यामध्ये कामकाज करत असताना जे शेतकरी आहेत त्यांनी मागच्या वर्षी आपल्याकडे हे प्लॉट बुकिंग केले होते, चांगले उत्पादन त्यांनी त्या ठिकाणी मागच्या वर्षासाठी घेतलं. परंतु आता याच्यानंतर इथून पुढे कामकाज करताना आंब्याची जी आपण छाटणी घेतो ती छाटणी आपण कोणत्या पिरियडला घेतली पाहिजे, त्याच्यानंतर आपण छाटणी कशा पद्धतीने घ्यावी, त्यानंतर आपण त्याला जे डोसेस देतो, खताचे जे आपण डोस देतो ते आपण कशा पद्धतीने घेतले पाहिजे, किंवा आपण जर त्याच्यासाठी कल्टरचा वापर वगैरे करतो की जे आपण गर्भधारणेसाठी आपल्याला कल्टरचा उपयोग करणं गरजेचा असतो, तर तो आपण किती प्रमाणात करावा, कशा पद्धतीने करावा, याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आज या ठिकाणी मालक नाहीये, परंतु काम करताना लक्षात घ्या जवळजवळ 6-7 एकरवरती आंब्याची लागवड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे, वेगवेगळ्या जातींची त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. आज जवळजवळ सगळ्या व्हरायटी या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. परंतु आज छाटणी घेत असताना आज तुमचा जवळजवळ जूनमध्ये तुमच्या पूर्ण आंब्याची त्या ठिकाणी बर निघून गेलेला आहे, आंब्याचं उत्पादन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. परंतु याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कटिंग त्याची घ्यायची. आता कटिंग घेत असताना लक्षात घ्या, कटिंग घेत असताना आपण कशा पद्धतीने कटिंग घेतली पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की आज जवळजवळ 4 वर्षाचे त्या ठिकाणी 3 ते 4 वर्षाचे त्या ठिकाणी झाडं तयार झालेले आणि अशा वेळेस आपल्याला कटिंग घेत असताना ज्या नवीन फुटी त्या ठिकाणी निघतात, आता समजून घ्या की पूर्ण झाडामध्ये आता कटिंग या ठिकाणी चालू आहे. आज जवळजवळ जुलैची आजची जी तारीख आहे ती सर्वसाधारणपणे 11 ते 12 तारीख, 11 तारीख आज या ठिकाणी आहे आणि आज त्या ठिकाणी कटिंग चालू आहे. आता ही कटिंग करत असताना ज्या तुमच्या कोवळ्या फुटी त्या ठिकाणी निघालेल्या असतात त्या कोवळ्या फुटींची कटिंग आपल्याला अशा पद्धतीने त्या ठिकाणी करून घ्यायची. आता लक्षात घ्या, ही पूर्ण कटिंग झाडाची कटिंग झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बहराच्या वेळेस आपल्याला चांगला त्या ठिकाणी फुटवा आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिळून येईल. परंतु हे कामकाज करत असताना आपण जो त्याच्यासाठी गर्भधारणेसाठी कल्टरचा जो योग्य वापर करतो तो आपण कोणत्या दिवसामध्ये करायचा आणि किती प्रमाणात करायचा हे पण समजून घ्या. आज जर तुम्ही पूर्ण प्लॉटचं निरीक्षण केलं तर सर्व एरियामध्ये पाण्याचा निचरा होईल अशा ठिकाणी आंब्याची त्या ठिकाणी लागवड झालेली, ड्रिपचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर खतं देत असताना आपण शेणखत सुद्धा त्या ठिकाणी वापरून घेतलेले. चिक्कूचे पण त्या ठिकाणी प्लॉट आहे, चिक्कूचं उत्पादन त्यांना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण होतं की चिक्कूचं उत्पादन सुद्धा त्या ठिकाणी चांगलं निघालेलं आहे. काका तुम्ही पण होते ना आता हार्वेस्टिंगच्या वेळेस होते ना, मला चांगला निघाला. आता लक्षात घ्या की काम करताना तुम्हाला कटिंगचा विषय सांगितला, परंतु आपण कल्टारचा योग्य वापर कशा पद्धतीने करायचा आणि या जमिनीमध्ये आपण किती कल्टारचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे हे पण समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला आपल्याला सर्वसाधारणपणे तुमचा जो आंब्याचा बहर किंवा आंब्याचा मोहर जो म्हणतो आपण, तो ज्या पद्धतीने निघायला सुरुवात होईल त्याच्या अगोदर आपल्याला एक साधारणतः 2.5 ते 3 महिने आपल्याला त्या ठिकाणी कल्टरचा वापर करायचा आहे. म्हणजे तुम्हाला साधारणतः जुलैच्या एंडिंग किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला आपल्याला त्या ठिकाणी या प्लॉटसाठी आपण कल्टरचा वापर त्या ठिकाणी करणार आहोत. आता कल्टरचा वापर करत असताना आपण ते किती प्रमाणात घेतलं पाहिजे हे पण समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता आपण जे आंब्याच्या प्लॉटमध्ये कल्टरचा वापर करत असताना तुम्ही समजून घ्या की झाडाची जी जाडी म्हणतो आपण किंवा खोड त्याचा बुंदा असेल तो बुंदा आणि त्यानंतर त्याचं जी डेव्हलपमेंट म्हणतो याच्यावरती आपल्याला कल्टरचा वापर तितकाच महत्वाचा राहील. आता सर्वसाधारणपणे तुमचं जे आपण कल्टर वापर करतो तो कल्टरचा वापर करत असताना झाडाचं अंतर आणि झाडाची डेव्हलपमेंट याच्यावरती जे अवलंबून म्हणतो आपण त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसाधारणपणे या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ झाडाच्या खोडापासून ते झाडाचा जी डेव्हलपमेंट आहे ती सर्वसाधारणपणे 2 मीटर अंतरावरती आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता हे 2 मीटर जे अंतर आहे या 2 मीटरच्या अंतरावरती किंवा 1.5 मीटर, 1.5 ते 2 मीटर प्रत्येक झाडाचं वेगळं वेगळं अंतर आहे आणि आपण त्याच्यानुसार आपल्याला कल्टरचा वापर त्या ठिकाणी ठरवून घ्यायचा आहे. आता कल्टरचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला ज्या ठिकाणी 1.5 मीटरचं ज्या ठिकाणी अंतर असेल त्या ठिकाणी आपल्याला प्रति झाड 6 ml, प्रति झाड 6 ml कल्टरचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आता कल्टर वापरत असताना आपल्याला तण वाढलेला असेल तर आपल्याला ते ग्रास कटरने त्या ठिकाणी कट करून घ्यायचे. आता ग्रास कटरने कट करून घेतल्यानंतर खोडाच्या चारही बाजूनी बुंद्याभोवती आपल्याला ते कल्टार सर्वसाधारणपणे 3 लिटर ते 4 लिटर पाण्यामध्ये प्रति लिटर 6 ml या प्रमाणात घेऊन आपल्याला खोडाच्या चारही बाजूने आपल्याला ते टाकून घ्यायचे. आता हा झाला आपला कल्टरचा वापर. त्यानंतर 1-2 महिन्यापूर्वी किंवा एक साधारणतः बहराच्या जवळपास आपण त्या ठिकाणी प्रत्येक झाडाला शेणखत सुद्धा देऊन घेतलेलं आहे. आता शेणखत दिलेलं आहे, याच्यानंतर आपल्याला खोडावरती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परंतु या व्हिडिओमध्ये पण समजून घ्या की आपण पावसाळा सुरू होण्यापूर्वी एक बोर्डोची फवारणी आपण खोडावरती करून घेतलेली आणि याच्यानंतर आपण सर्वसाधारणपणे पावसाळा संपल्याच्या नंतर किंवा आतमध्ये सुद्धा आपल्याला बोर्डोची एक फवारणी खोडावरती करून घेणे गरजेचे राहील. त्यानंतर आपण पूर्ण प्लॉटची कटिंग झाली, आपलं नियोजन झालं, परंतु याच्यासाठी खोडकीड येऊ नये. त्यानंतर जे आपण म्हणतो की खोडाला जे प्रॉब्लेम येतो त्यामुळे फांद्या वाळतात, बराच सुकवा त्या ठिकाणी येतो. मग अशा वेळेस आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा काम करणं तितकं गरजेचं राहील. आता बुरशीजन्य रोगांसाठी आपण बोर्डोची फवारणी करतो. पावसाळी वातावरणामध्ये आपल्याला बॅक्टेरियांचा सुद्धा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल, सुडोमोनस असेल, याचा वापर आपण वेळोवेळी त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता हा वापर केला, परंतु याचबरोबर आपल्याला कीटकनाशक म्हणून आपण त्याच्यामध्ये व्हर्टिसिलियम असेल, मेट्रायझम असेल, बिवेरिया असतील, याचा सुद्धा ड्रिंचिंग आपण वेळेवर करून घेणं गरजेचे राहील. आता ह्या दोन्ही तीनही गोष्टी शेड्यूलमध्ये तुम्हाला नक्की येतात. त्यानंतर आपण त्याच्यासाठी एक सर्वसाधारणपणे अजून 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक ॲडमायरची आपल्याला ड्रिंचिंग त्या ठिकाणी घ्यायची प्रत्येक झाडासाठी. आता ॲडमायर घेत असताना प्रति झाड 1 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ॲडमायरची ड्रिंचिंग घ्यायची. आता हेच नियोजन, हीच छाटणी या प्लॉटमध्ये मागील व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता.
आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस व्हिडिओ देऊ शकलो नाही, प्लॉटमध्ये येता आलं नाही, परंतु आज पुन्हा कटिंग झाली, त्यांनी प्लॉट परत बुकिंग केले. आज परत नवीन कामकाज त्या ठिकाणी चालू झालं, चांगलं उत्पादन त्यांना त्या ठिकाणी मिळालं. आणि याच पद्धतीचे व्हिडिओ, याच पद्धतीचे नियोजन प्रत्येक शेतकऱ्यासाठी आपण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. बरेचसे आंब्याचे असतील, चिकूचे असतील, पेरूचे असतील, प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले. लक्षात घ्या, बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले, आजही बुकिंग होत आहे. पेरूच्या बरेच प्लॉटांचे बुकिंग होत आहे. तुम्हाला या सर्व परिपूर्ण माहितीसाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. कुणाला काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर विचारू शकता. त्यानंतर जे आपण जे व्हिडिओ तुमच्यासाठी देतो ते व्हिडिओ आपण कोणत्या कामासाठी, कोणत्या विषयावरती, कशा कशासाठी दिलेले, प्रत्येक रोगावरती वेगळे वेगळे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी देतोय. आणि आपला हाच प्रयत्न प्रत्येक शेतकऱ्यांसाठी, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी असेल, महाराष्ट्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. लवकरच जे बाहेर आता आपल्याकडे आंब्याचे प्लॉट बाहेर सुद्धा बुकिंग झालेले, त्याच्यामध्ये तुमचा उत्तर प्रदेशचा काही भाग असेल, त्या ठिकाणचे जवळ 5 ते 7 प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले, आपण ते सुद्धा तुम्हाला तिथला व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी लवकरात लवकर आपला देण्याचा प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो, काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.